Good afternoon, sir.
गुरुजी तू मला आवडलास पुस्तकाचे लेखक युवराज माने सर हे माझे जुने मित्र आहेत. अक्षर मानव या संस्थेच्या माध्यमातून आम्ही एकमेकांना हमेशा भेटत असतो आणि सरांचं जे आनंदाचं झाड नावाचं फेसबुक पेज आहे त्या माध्यमातून हमेशा मी तुमच्यासोबत भेटत असतो, पण आज साक्षात तुम्हाला भेटण्याचा क्षण आला. ठीक आहे. आणि तुम्ही सर्वांनी माझं आणि माझे मित्र कारके सरांचं जे स्वागत केलं त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचं सर्वांचं आणि तुमच्या गुरुजींचं आभार मानतो. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले असं आहे की तुम्हाला ज्यावेळेस मी तुमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये प्रवेश केला त्यावेळेस मला माझ्या स्वतःच्या पहिली ते पाचवी मी स्वतः जिल्हा परिषदमध्ये शिकलेलो आहे आणि ते दिवस माझ्या डोळ्यासमोर एकदम पटापटापटा यायला लागले. ज्याप्रमाणे माने सरांनी आणि त्यांच्या सहकार्याने तुमच्या इतर गुरुजनांनी तुम्हाला जे घडवण्याचं काम आहे, तर मी तर असं म्हणेल की मुलांनो, तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला माने सर आणि इतर गुरुजीसारखे शिक्षक मिळालेत. कारण आम्ही बाहेर बघतो की जिल्हा परिषद शाळांची जी अवस्था आहे, लोकांचा जिल्हा परिषद शाळेमधला जो इंटरेस्ट आहे तो कमी होत आहे, परंतु माने सर आणि त्यांचे सहकारीसारखे शिक्षक जे तुमच्याकडे आहेत यांच्यामुळे तुमचं जीवन जे आहे ते उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करत आहे. तुम्हाला ते प्रत्येक वेळी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत आहेत. ठीक आहे. या ज्यावेळेस मी युवराज सरांकडे बघतो मला माझे स्वतःचे पाचवीचे सर आठवले. कारण तुम्हाला कदाचित माहीत असेल की त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस शिकायचो त्यावेळेस एक शिक्षकी शाळा असायच्या आणि माझ्या गावामध्ये पहिली ते पाचवीपर्यंत शाळा होती. त्यावेळेस असेच सरांसारखे एक शिक्षक मला लाभले आणि ज्यांच्या वेळेस पाच वर्गाची शाळा असताना एक शिक्षक आणि त्यावेळेस ते मला नवोदयचा अभ्यास शिकवायचे त्यांच्या लंच ब्रेकमध्ये. लंच ब्रेक असतो ना, जेवणाची वेळ, तर सर दिवसभर 4 वर्ग 5 वर्ग सांभाळायचे आणि जेवणाच्या वेळेमध्ये मला थोडासा तो अभ्यास शिकवायचे नवोदयचा आणि तो अभ्यास मी करायचो आणि त्या अभ्यासाच्या मार्गदर्शनानुसार मी नवोदयला लागलो. आणि मला आज तीच त्या सरांचं डोळ्यासमोर सगळं चित्रीकरण आलं. कारण सेम कार्य जसे माझे सर माझ्यासोबत करायचे तसंच कार्य माने सर आणि इतर गुरुजी तुमच्यासोबत करत आहेत. जसं सरांनी आत्ता सांगितलं की तुमच्या शाळेला साहित्य संमेलनामध्ये अध्यक्षपदाचा मान मिळाला. खूप मोठी गोष्ट आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी तुमचं मी अभिनंदन करतो. ठीक आहे, आता तुम्हाला जास्त बोलणार नाही, कारण तुम्हाला थोडं शिकायचं आहे, जेवायचं आहे. ठीक आहे, फक्त आता एवढं सांगू शकतो की आज मी तुम्हाला भेट दिली, अचानक आमची भेट होती म्हणून आम्ही सोबत काही घेऊन येऊ शकलो नाही. परंतु एक सांगू शकतो की मी आणि माझे काही सहकारी आम्ही एक शिवप्रतिष्ठान नावाची संस्था चालवतो, ज्याच्यामध्ये तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आम्ही हमेशा काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. मग ते शिक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा शिक्षणाच्या साहित्याच्या माध्यमातून असेल. तर आज तर आम्ही काही सोबत घेऊन आलो, पण सर, माने सर, मी तुमच्या विद्यार्थ्यांना एक शाळे आमच्या थोडी म्हणजे एक रक्कम थोडीशी जरा बक्षीस देऊ इच्छितो. रक्कम जाहीर करत नाही, पण मी विचार म्हणजे मला कल्याणीला विनंती करतो की कल्याणी तू समोर ये आणि मी ते बक्षीस देतो.